नमस्कार, आज केलेला स्वयंपाक मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी गॅसवर एक पातेलं ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवले, त्याच्यात मीठ आणि हळद टाकून घेतलेली आहे, कारण मी फ्लॉवरची भाजी करणार आहे. तर पाणी उकळेपर्यंत मी हे फ्लॉवरचे असे बारीक तुकडे करून घेतले, चिरून घेतले आणि वाटाणाही सोलून घेतला. तोपर्यंत पाण्याला उकळी आली. मग त्या पाण्यामध्ये हा फ्लॉवर टाकून घ्यायचा, कारण फ्लॉवरमध्ये खूप आळी किडे वगैरे असतात, तर ते सर्व स्वच्छ होण्यासाठी आपण हे गरम पाण्यातून काढून घ्यायचं, गाळणीने गाळून घ्यायचे. त्याच्यानंतर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 1.5 ते 2 पळी तेल, नंतर मोहरी, त्यानंतर जिरे टाकलेत. जिरे मोहरी तडतडल्यानंतर मी त्याच्यामध्ये 2-3 मिरच्या टाकलेल्या आहेत. मी जास्त मसाल्याचा वापर नाही करत. थोडं आपण सोलून घेतलेले वाटाणे पण आपण टाकलेत त्याच्यात. आणि आता हे थोडंसं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वाटाण्यानी फ्लॉवरच्या भाजीला छान चव येते. त्याच्यानंतर थोडासा हिंग टाकला आहे. आपण हळद काही ह्याच्यात टाकणार नाही, कारण पाणी उकळलेलं आहे, त्याच्यातून आपण फ्लॉवर काढलेला आहे. आणि आता हा फ्लॉवर शिजलेला आपण ह्याच्यामध्ये टाकायचा. तो पूर्ण शिजून घ्यायचा नाही आहे, फक्त गरम पाण्यातून आपण काढून घ्यायचा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये कोरडे कोरडे मसाले टाकून आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. 1 चमचा मी लाल तिखट टाकले, आपण मिरची पण टाकलेली आहे, त्याच्यामुळे थोडं लाल तिखट कमीच टाकायचं. थोडासा मसाला टाकला आणि आपण आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं मीठ टाकायचं. आपण उकडतानाही मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळं बेताचं टाकून घ्यायचं. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि आपण आता त्याच्यावर एक झाकण ठेवून त्याला 5 मिनटं वाफवून घेणार आहोत. आता 5 मिनटं झालेले आहे, व्यवस्थित वाफ बसलेली आहे. जास्त शिजल्यावरही हा फुलकोबी काही चांगला लागत नाही, त्याच्यामुळे जास्त शिजू द्यायचं नाही. वरून थोडी कोथिंबीर टाकली. आपली भाजी ही तयार झाली. आपण आता ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली. आता मी एक कुकर ठेवलेला आहे, कुकर गरम करायला ठेवला आहे. मी आज मसाले भात करणार आहे. तर 1 वाटी मी तांदूळ घेतला आहे, तो आपण स्वच्छ धुवून घ्यायचा, भिजत वगैरे घालायचा नाही.
त्याच्यानंतर आपण एक वाटी घेतल्यामुळे ह्याच्यामध्ये आम्ही 2 वाट्या पाणी टाकणार आहे. तांदूळाच्या दुप्पट पाणी घ्यायचे आपण. आता कुकरसुद्धा गरम झालेला आहे, तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊ. अगदी साधी सोपी पद्धत मी तुम्हाला मसाले भाताची सांगणार आहे, कोणतीही तयारी नसताना आपण करू शकतो. फोडणीमध्ये जिरे मोहरी टाकायची, एक तेजपान टाकायचं, लवंग मिरे आपण हे आपल्याला आवडीप्रमाणे टाकायचे. मी जरा कमी प्रमाण टाकले, 2-2 3-3 टाकले. थोडीशी हळद टाकायची, हळदही एकदम कमी टाकायची, हळद जास्त टाकायची नाही. हा मसाले भात खूप छान होतो. आता आपण हे तांदूळ धुवून घेतले, 2 वाट्या पाणी टाकलेलं आहे, हे ह्याच्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. आपण तांदूळ वगैरे काहीही परतायचं नाही, तरी हा मसाले भात अगदी मोकळा आणि एकदम छान होतो. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मसाला टाकलाय मी, त्याच्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे म्हणजे मिरची पावडर. आणि आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि आता हे आपण शिजवत ठेवणार आहोत. आपण याला झाकण न लावता असंच आपण याचं जवळजवळ 70% आपण हा तांदूळ शिजवून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकायचं, आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याला उकळी येऊ देऊ चांगली, तोपर्यंत आपण याच्यामध्ये कोणत्या भाज्या टाकायच्या ते बघू. तर मी त्याला उकळी येईपर्यंत ह्या भाज्या सर्व चिरून घेतल्या. त्यासाठी मी फ्लॉवर घेतलाय, फरसबी, थोडे कच्चे शेंगादाणे, कोथिंबीर, गाजर आणि ओला वाटाणा, कढीपत्ता घेतलेला आहे. त्याच्यानंतर बटाटा आणि वांग घेतलेलं आहे. तर ते मोठे मोठे फोडी करून घेतल्यात. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून ठेवणार आहोत. बटाट्याचं साल काढायचं नाही, मीठ टाकून ठेवायचं. आता आपण हे सर्व चिरलेलं आहे, तर आपण हे न परतवताच त्याच्यामध्ये आपण टाकून देणार आहोत. तर मी सर्व हे टाकून घेतले. आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊ. आणि आपला तांदूळ जवळजवळ 70% शिजलेला आहे. आता आपण याला झाकण लावू. भाज्या जास्त शिजल्यावर मसाले भात हा चांगला लागत नाही, त्याच्यामुळे भाज्या या थोड्याशा कच्च्या असलेल्या व्यवस्थित लागतात. त्याच्यामुळे आपण आपण एक शिट्टी करून घेऊ. तोपर्यंत मी आता पोळ्या करण्यासाठी कणिक मळून घेणार आहे. तर मी एक कणिक घेतलेली आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे. तर कणिक कशी भिजवते मी अगदी सोप्या पद्धतीने. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी न घालता, आपल्याला रोजचा अंदाज असतोच आपल्याला कणिक भिजवताना किती पाणी लागतं. तर मी जवळजवळ मला 1.25 ग्लास पाणी लागतं, तर 1 ग्लास पाणी मी त्याच्यामध्ये ओतून ठेवलं आहे. आणि हे मी आता असंच बाजूला ठेवणार आहे 5 ते 10 मिनटं. 5 ते 10 मिनटानंतर आपण अशा पद्धतीने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा गोळा अवघ्या 1 ते 2 मिनटामध्ये आपला तयार होतो आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये त्या कणकेमध्ये पाणी मुरतं आणि हा गोळा करायला अजिबात त्रास होत नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीने घ्यायचं आणि वरून पाणी जसं लागेल तसं आपण टाकून घ्यायचं. आपल्याला ज्याप्रमाणे घट्ट सैल अशी कणिक आपण ही भिजून घ्यायची आहे. व्यवस्थित मळली जाते ही कणिक. मी आता थोडंसंच पाणी टाकलं आहे. मला रोजचा अंदाज असल्यामुळे एवढं पाणी मला लागतं. आता याचा व्यवस्थित मी गोळा करून घेणार आहे. आपण तेल वगैरे लावून अशा पद्धतीने हा गोळा करून घ्यायचा. अगदी मऊ आणि व्यवस्थित हा गोळा अगदी मऊसूद झालेला आहे. आता मी तो थोड्या वेळ झाकून ठेवणार आहे. आपण झाकून जरी नाही ठेवलं तरी याच्या पोळ्या अगदी व्यवस्थित छान मऊ होतात. मी झाकून ठेवले आता हे. आज मी शिरा करणार आहे, कारण मसाले भात केला आहे तिखट, त्याच्यामुळे थोडा शिरा करणार आहे. तर मी रवा एक कढईमध्ये मी भाजून घेणार आहे. जवळजवळ 1 वाटी रवा घेतला आहे मी. आणि आता मी तो तूप न टाकता तसाच भाजून घेणार आहे. आपण तसाच भाजून घ्यायचा व्यवस्थित, अगदी मंद गॅसवर तो भाजायचा. आणि शेजारच्या गॅसवर मी शेगडीवर पाणी ठेवलेलं आहे, गरम पाणी. मी त्याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे शिऱ्यामध्ये. आपण दूधही टाकू शकतो, पण आम्हाला पाण्याचा शिरा आवडतो म्हणून मी टाकणार आहे. आणि आता हे व्यवस्थित आपण हा रवा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपण बारीक तुकडे करून काजू बदामही टाकू शकतो, परंतु आम्हाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी हा सिंपल करते. आता हा रवासुद्धा भाजून झाला, निम्मा भाजत आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तूप टाकून घेणार आहोत. 1.5 ते 2 चमचे मी तूप टाकले ह्याच्यामध्ये. आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. रवा जवळजवळ आपला भाजलेला आहेच, तोपर्यंत आपलं पाणीसुद्धा शेजारच्या शेगडीवर गरम झालेलं आहे. आता आपण हे गरम पाणी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
एका वाटीला जवळजवळ 2 वाट्या पाणी आपल्याला लागतं, तर मी टाकून घेणार आहे हे त्याच्यामध्ये. मी टाकलेलं आहे पाणी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी त्याचं पाणी पूर्ण आटू द्यायचं. आपण ह्याच्यामध्ये वरून वेलदोडे पूड टाकायची, परंतु ती आम्हाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी वेलदोड्याची पूड टाकलेली नाही. आता आपण ह्याच्यामध्ये साखर टाकायची. एक वाटीला आपण अर्ध्या वाटीच्या वर साखर टाकून घ्यायची आहे. आता व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हा शिरा मोकळा आणि छान मऊसूत होतो. शिरा झाल्यावर आपण ह्याच्यामध्ये परत 2 चमचे तूप टाकून घेणार आहोत आणि थोडंसं चमच्याने त्याला व्यवस्थित मिक्स करून हा आपण शिरा तयार करणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आपला हा शिरासुद्धा तयार झालेला आहे. आणि मी आता या कणिक मळलेल्या याच्यापासून पोळ्यासुद्धा करून घेतलेल्या आहे. अशा लहान लहान अशा मी सर्व पोळ्या करून घेतल्यात. अशा पद्धतीने मी तुम्हाला आज केलेला पूर्ण स्वयंपाक दाखवलेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. कुठेही वेळ न वाया घालवता मी हा स्वयंपाक करून दाखवलेला आहे. 1 तासामध्ये हा स्वयंपाक होतो.